गरज का पडली? त्याच्या मागे फाळणीचा इतिहासही मोठ्या प्रमाणात कारण आहे. आणि मला असं वाटतं, इथं बरेचसे पत्रकार बांधव बसले, माझी वाक्य त्यांच्यापर्यंत जास्त लवकर पोहोचतील. मला असं वाटतं हिंदूंना संघटित होण्याची दोन कारणं आहेत. आमचे निचिते महाराज अत्यंत प्रखरतेने या बाबी मांडत असतात. मला असं वाटतं पहिलं कारण आहे फाळणीचा इतिहास आणि दुसरं कारण आहे इतिहासाची फाळणी. जे घडलं ते खूप चुकीचं घडलं किंवा जे घडलंय ते खूप चुकीच्या रीतीने मांडलंय आणि या सगळ्या धिंगाण्यामध्ये प्रचंड गोंधळ ज्या लोकांचा उडाला ते बहुतांश हिंदू कोणत्या दिशेने प्रवास करावा या बाबतीत संभ्रमित झाले. चर्चा करायला, संवाद करायला त्यांच्यात जे ऐक्य पाहिजे होतं ते ऐक्य कुठेही दिसेना. तेव्हा या देवावर, देशावर, धर्मावर आणि समाजावर डोळस प्रेम करणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन उभं केलेलं संघटन, त्याचं नाव विश्व हिंदू परिषद आहे. सोबती सेवक चालणारे ह्या विश्वातल्या हिंदू करता, विश्वभर राहणाऱ्या हिंदू करता जे अनेक सेवक, अनेक कार्यकर्ते जिथं एका छत्राखाली आले, त्या छत्राचं नाव विश्व हिंदू परिषद असं आहे. एकत्र येणं, एकत्र आणणं ही कोणत्याही यशाची सुरुवात आहे. कारण आपण ज्या काळात जगतो आहोत, चार युगांमध्ये याला कलियुग म्हणतात आणि कलियुगाच्या संदर्भातलं भाष्य असं आहे, मी त्याला भाष्य म्हणायचं का भविष्य म्हणायचं या संभ्रमात आहे. संघशक्ती कलियुग आहे. या कलियुगामध्ये संघ हीच शक्ती आहे. तुम्ही एकत्र असणं फार गरजेचं आहे. आणि मी एकत्र असणं म्हणालोय, एकत्र दिसणं नाही म्हणालो, हे तुम्हाला दिसलं असेल. म्हणजे मी कायम आपल्या सभांच्या बाबतीत फार संभ्रमित आहे स्वामीजी. का हे जमले पण यांचं जमलं पाहिजे. आम्ही जमतो पण आमचं जमत नाही. आमच्या सगळ्या अडचणीचं हे मूळ आहे. आम्ही जमतो, आम्ही जमत, आम्ही एकत्र येतो, आम्ही एकवटत नाही. लक्षात घ्या, तेल आणि पाणी एकत्र येतं, दूध आणि पाणी एकवटतं.
दोघे सोबत राहतात तेल आणि पाणी, पण ते एकजीव होत नाही. दूध आणि पाणी निवडायला राजहंसाची चोच सोडली तर दुसरा जगात मार्ग नाही, तोपर्यंत ते एकत्रच नांदतात. या सगळ्या बाबी मांडण्याचं कारण या 60व्या वर्षाला इतकं व्यापक रूपाने घेण्याची यामागे कारण मीमांसाची मोठी एक साखळी आहे. याची कारणं बलवान होत चालली आहेत आणि मला असं वाटतं जोपर्यंत दिवस आहे ना तोपर्यंत दिव्याचा शोध घेण्याची सवय नाही आहे. जसा बाहेर काळोख पडू लागतो आणि आपल्या घरातलं आपलंच आपल्याला दिसत नाही, मग कुठंतरी दिवा शोधायची सुरुवात होते. मला वाटतं आपल्याला आता असं दिसू लागलंय की आपल्याला काही दिसणार नाहीये आणि दिसत नाहीये, तेव्हा दिवा शोधायची ही केलेली सुरुवात आहे. समस्या अनेक असतील पण त्याचा क्रम लावता आला पाहिजे, जे दुर्दैवाने हिंदू धर्मातल्या लोकांना अजूनही लक्षात येईना. युरोपामध्ये जॉर्ज बर्नार्ड शॉ नावाचा एक प्रसिद्ध लेखक, नाटककार आणि विडंबनकार होता. त्याला एका चित्रकाराने एका प्रदर्शनीला बोलावलं. एक्झिबिशन होतं पेंटिंगचं. ते सगळं प्रदर्शन त्याने पाहिलं. त्या चित्रकाराला काही लहर आली. त्या चित्रकाराने विचारलं की एक प्रश्न विचारतो तुम्हाला. म्हणजे कोणता प्रश्न? हा आहे की ही चित्र ज्या दालनामध्ये लावली आहे, दुर्दैवाने जर या दालनाला आग लागली आणि तुम्हाला एक चित्र नेण्याची जर मुभा दिली तर याच्यातलं कोणतं एक चित्र तुम्ही न्याल? आता तो बर्नार्ड शॉ होता, खमंग आणि विडंबन हे त्याचे स्वभाव होते. त्याने काय सांगितलं माहितीये की या संपूर्ण दालनाच्या बाहेर गेटच्या जवळ एक चित्र लावलेलं आहे, मी ते घेऊन जाईन. चित्रकाराला त्यातली खोच कळाली नाही. चित्रकाराने विचारलं, एवढी चित्र असताना तुम्ही गेटवरचं चित्र नेणार आहात, असं त्या चित्रात काय आहे? बर्नार्ड शॉ म्हणाले त्या चित्रात काहीच नाही, ते चित्र कोणतं आहे ते मला आता आठवत पण नाही. म्हणाले मग तेच चित्र तुम्ही का नेणार आहे? म्हणे हे बघा, मी चित्र बघतोय, आग दालनाला लागली आहे, चित्र कोणतंही नेता येईल, पहिला मी बाहेर पडलो पाहिजे. मध्ये आवडलेलं एखादं मोठं चित्र नेण्याच्या नादात माझं चित्र भिंतीवर येणार नाही याची मला पहिली काळजी घ्यायची. त्याच्यामुळे मी पहिला सुखरूप झालो की बाहेरचं कोणतंही चित्र नेता येईल. मला असं वाटतं धर्म अडचणीत असताना महाराष्ट्र जातीत भांडत ठेवणं हे केव्हाही घातक आहे, हे केव्हाही दुर्दैवाचं आहे. मला म्हणायचं काय, बाबरी मशीद जेव्हा पडते तेव्हा मुस्लिमांमधल्या सगळ्या जाती विसरून ते धर्मासाठी एकत्र येतात आणि आमचा धर्म अडचणीत आहे आणि आम्ही जर जातीपातीत भांडत असू आणि त्या कारणाने आपल्या भूमिकेने धर्माला क्षती पोहोचत असेल तर मला वाटतं आपल्याला शुद्धीवर येण्याची नितांत आवश्यकता आहे. माझा पंथ वेगळा असेल, जात वेगळी असेल, माझी उपासना पद्धती भिन्न असेल, प्रार्थना स्थळं भिन्न असतील, पण आता आकाशाला छिद्र पडले, तुम्ही ठिगळ लावणार कुठे आहात? त्यामुळे ह्या सगळ्या समस्येंचा विचार करू पाहता आज पहिल्यांदा आपल्याला क्रम लावताना काम फक्त धर्मासाठी करायचं आहे ही आमची सुरुवात असली पाहिजे. मी जे काही आहे ते सगळं नंतर, पण पहिल्यांदा मी एक हिंदू आहे इथून माझी सुरुवात असली पाहिजे. दुर्दैवाने ह्या गोष्टी उल्लेखात सुद्धा टाळायची सुरुवात झाली आहे. मग मी हिंदू आहे हे व्यक्तच करायला तयार नाहीत कुणी. मी म्हणतो भारतातल्या लोकांनी करायला काय हरकत आहे? मोरारी बापूंच्या कथेत आल्यानंतर तात्कालीन ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक म्हणाले जय श्रीराम, आणि मी इथं पंतप्रधान म्हणून हे बोलत नाही, एक हिंदू म्हणून बोलतोय, ब्रिटनचा पंतप्रधान. मला वाटतं या गोष्टीचा आपल्या अंतःकरणात नितांत अभिमान धारण करण्याची पहिली गरज आहे. आणि मला म्हणायचं इतकंच आहे की या सगळ्या भावना, या सगळ्या भूमिका आपल्या ज्वलंत ठेवा. आपण देशात बहुसंख्य आहोत, सगळ्यांना हे मान्य करावं लागेल. अंबानीकडच्या प्रीवेडिंगचे व्हिडिओज तुमच्या सगळ्यांकडे आले असतील. अनंत अंबानीच्या प्रीवेडिंगला शाहरुख खान आलेला आहे आणि तो व्यासपीठावर आल्यानंतर अनंत अंबानीच्या धाकाने सुद्धा बोलून गेला जय श्रीराम. ही आपली ताकद आपण दाखवली तर का दिसणार नाहीये? आपण जेव्हा म्हणतो एखादा पक्ष विशिष्ट लोकांचंच काम करतो, सगळ्यांकडे युट्यूबला कॉल रेकॉर्डिंग आहे. धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांना एका कसाईचा फोन येतो आणि तो कसाई सांगतो की तुम्हाला जी मतं पडली फक्त मालेगाव मध्यच्या जोरावर तुम्ही निवडून आलात आणि आमच्या गाया गोरक्षकांनी पकडल्यात, त्या सोडवणं तुमचं काम आहे, तुम्ही आमच्या जीवावर निवडून आलात. त्या खासदारांना, त्या स्वतः हिंदू असताना आणि गाय हिंदूची माता असताना पोलीस स्टेशनला कॉल करावा लागला आणि त्या गाया सोडून द्याव्या लागल्या.